राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. अमळनेर तालुक्यातील झाडी येथील मूळ रहिवाशी, राष्ट्रपती पुरस्कारानं सन्मानित, गुजरात एटीएसमधील निवृत्त पोलीस अधिकारी प्रकाशभाई आर पाटील यांनी सेवानिवृत्तीनंतर अमळनेर तालुक्यात आपले उर्वरित आयुष्य हे लोकसेवेसाठी सार्थकी लावण्याचं ठरवलं आहे. त्यासाठी रुग्णांच्या सेवेसाठी एक रुग्णवाहिका आणि विविध बेरोजगार हातांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सेवा करण्यासाठी त्यांनी नियोजन केलंय. या पार्श्वभूमीवर अमळनेर येथे त्यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा भव्य दिव्य उद्घाटन सोहळा पार पडणार आहे. केंद्रीय मार्गदर्शक मंडल धर्माचार्य परमपूज्य महामंडलेश्वर श्री अखिलेश्वर दासजी महाराज यांच्या शुभ हस्ते सत्तावीस मे दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी संपन्न होणार आहे. प्रकाशभाई पाटील यांनी सेवानिवृत्तीनंतर अमळनेर तालुक्यात आपले उर्वरित आयुष्य हे लोकसेवेसाठी सार्थकी लावण्याचं ठरवलंय. त्यासाठी रुग्णांच्या सेवेसाठी एक रुग्णवाहिका आणि विविध बेरोजगार हातांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी सेवा करण्यासाठी त्यांनी नियोजन केलंय. जनतेचा संपर्क व्हावा यासाठी त्यांनी जनसंपर्क कार्यालय सुरू करण्याचे नियोजित केलंय. जनतेच्या सेवेसाठी चोवीस तास त्यांचा प्रयत्न अखंडित सुरू राहणार आहे. सत्तावीस मे रोजी सकाळी साडेसात वाजता झाडी येथील ममलेश्वर महादेव मंदिरावर केंद्रीय मार्गदर्शक मंडल धर्माचार्य परमपूज्य महामंडलेश्वर श्री अखिलेश्वर दासजी महाराज यांचं आगमन होणार आहे. त्यानंतर होम हवन कार्यक्रम होऊन हॉटेल मिडटाऊन येथून सकाळी दहा वाजेपासून बग्गीवर केंद्रीय मार्गदर्शक मंडल धर्माचार्य परमपूज्य महामंडलेश्वर श्री अखिलेश्वर दासजी महाराज यांचा मिरवणूक कार्यक्रम होईल. ही मिरवणूक hotel Midtown hotel, Subhash Chowk, station रोडकडून तहसील कार्यालयाकडे मार्गस्थ होईल आणि महाराणा प्रताप चौकात आगमन, त्यानंतर धुळे रस्त्यावरील शिवांश बिझनेस हब येथे कार्यालयस्थळी आगमन, त्यानंतर दहा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटांनी जनसंपर्क कार्यालयाचं भव्य उद्घाटन केंद्रीय मार्गदर्शक मंडल धर्माचार्य परमपूज्य महामंडलेश्वर श्री अखिलेश्वर दासजी महाराज यांच्या हस्ते करण्यात येईल. तसेच रुग्णांसाठी रुग्णवाहिकेचे देखील लोकार्पण महाराजांच्या हस्ते होणार आहे. यासाठी तालुक्यातील आणि परिसरातील नागरिकांनी अगत्यानं येण्याचं आवाहन प्रकाशभाई आर पाटील यांनी केलं आहे. आपण पाहताय News eighteen Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News eighteen Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.